हिवाळा आला की मस्त हिरवेगार आवळे बाजारात यायला लागतात. आज आपण याच आवळ्यांपासून सगळ्यांना आवडतील असे आणि वर्षभर टिकणारे 3 पदार्थ करणार आहोत. अत्यंत बहुगुणी असलेल्या या आवळ्यांचे हे पदार्थ प्रत्येकाने आवर्जून घरी बनवावेत आणि अगदी वर्षभर खावेत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala'मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. या 1 किलो आवळ्यांपैकी आता मी पाव किलो आवळे मोजून बाजूला काढते, कारण याच 1 किलो आवळ्यांमधल्या पाव किलो आवळ्यांपासून आपण वेगळा पदार्थ करणार आहोत आणि उरलेल्या पाऊण किलो आवळ्यापासून आपण वेगळा पदार्थ करणार आहोत. तर हे एकूण 257 ग्रॅम आवळे म्हणजे जवळजवळ पाव किलो आवळे आहेत. पाव किलोमध्ये साधारण मध्यम आकाराचे 10 आवळे बसतात. हे पाव किलो आवळे थोडा वेळ बाजूला ठेवू आणि या पाऊण किलो आवळ्यांचा आपण आता एक मस्त चटकदार पदार्थ करायला घेऊया. सगळ्यात सुरुवातीला आवळ्यांचा हा जो टोकाकडचा काळा भाग असतो तो सुरीने काढून घेते आणि सगळे आवळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. जाड किंवा बारीक कुठल्याही किसणीने तुम्ही आवळे किसून घेऊ शकता. तर इथे आपला एक आवळा किसून झालेला आहे. असेच मी बाकीचे आवळे किसून घेते. तर इथे आपले पाऊण किलो आवळे किसून झालेले आहेत. हा किस आपण एका वाटीने मोजून घेऊया. आवळा अत्यंत बहुगुणी आहे. अनेक रोग दूर करण्याची शक्ती आवळ्यामध्ये आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी रोज आवळा खाल्ला तर नक्कीच फायदेशीर ठरतो. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी रोज आवळा खाल्ला तर सांधेदुखी कमी होते. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर हा 1 वाटी आवळ्याचा किस आहे. असंच आपण बाकीचाही किस मोजून घेऊया. उन्हाळ्यात आवळ्याचा रस घेतला तर उन्हाचा त्रास होत नाही. हृदयविकारावर आवळा अत्यंत गुणकारी आहे. मळमळ होत असेल तर मळमळ थांबते, पचनशक्ती सुधारते, डोळ्यांचं तेज वाढतं, शिवाय याने स्मरणशक्तीही वाढते. त्यामुळे लहान मुलांनाही आवळा खाल्ल्याने नक्कीच फायदा होतो. हा 2 वाटी आवळ्याचा किस आहे. आता बाकीचाही किस आपण मोजून घेऊया. ही माझी पाव किलोची वाटी आहे. बरोबर 3 वाट्या म्हणजेच हा पाऊण किलो आवळ्याचा किस झालेला आहे. इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेऊया. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि 10 लवंगा घेतलेल्या आहेत. या लवंगा आणि दालचिनी आपण तुपावर थोड्या परतून घेऊया आणि यामध्ये मी आता आवळ्याचा किस घालून घेते. तर या आवळ्यापासून आज आपण अगदी झटकीपट होणारा मोरावळा करणार आहोत किंवा याला तुम्ही चुंदाही म्हणू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा आवळ्याचा किस आपण तुपामध्ये एखाद मिनिट परतून घेऊयात. यापूर्वी या मोरावळ्याची रेसिपी मी दाखवलेली आहे, पण ती कमी लोकांपर्यंत पोहोचली आणि मला अगदी आवर्जून वाटतं की प्रत्येकाच्या घरी दरवर्षी हा जास्त प्रमाणात मोरावळा बनवून ठेवावा आणि घरातल्या प्रत्येकाने रोज एक चमचा हा मोरावळा खाल्ला तर भरपूर फायदे होतील. म्हणूनच थोडे चेंजेस करून हा मोरावळा मी पुन्हा एकदा दाखवत आहे.
आवळा एखाद मिनिट परतून झाल्यावर यामध्ये आता आपण गूळ घालूया. 3 वाटी आवळ्याच्या किसासाठी इथे आपण 3 वाटी गूळ घालायचा आहे. जितका आवळ्याचा किस तितकाच गूळ आपल्याला घालायचा आहे, म्हणूनच आपण आवळ्याचा किस वाटीने मोजून घेतलेला आहे. गूळ आवळ्याच्या किसामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा आवळ्याचा मोरावळा करताना शक्यतो स्टीलचंच भांडं वापरायचं. एखादं जाडबुडाचं स्टीलचं भांडं किंवा जाडबुडाची कढई तुम्ही वापरू शकता. हे मिश्रण थोडं गरम झालं की लगेच आवळ्याला पाणी सुटतं आणि त्याच आवळ्याच्या रसामध्ये गूळ अगदी पटकन विरघळतो. तर साधारण 5-1 मिनिटात गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे आणि आवळ्याला पाणीही सुटलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि या आवळ्याच्या रसातच आपल्याला हा आवळा शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची आहे. साधारण 5 ते 7 मिनिटांनी आपण पुन्हा चेक करूया. एका बाजूला मोरावळा होतोय तोपर्यंत आपण आवळ्याचा दुसरा पदार्थ करायला घेऊया. तर इथे आपण जे बाजूला पाव किलो आवळे काढून ठेवलेले होते ते आपण थोड्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. आता इथे मी आवळे कापून घेते आहे, याऐवजी तुम्ही किसूनही घेऊ शकता, कारण आपल्याला हे नंतर मिक्सरमधून बारीकच करून घ्यायचे आहे. आवळ्याची अशी एक फोड कापली की बाकीच्याही फोडी अगदी पटापट कापता येतात. तर इथे मी पाव किलो आवळे असे कापून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या आवळ्याच्या फोडी आपण घालून घेऊया. अगदी झटकीपट होणारी आणि वर्षभर टिकणारी आवळ्याच्या गोळीची ही रेसिपी गेल्या वर्षी मी अपलोड केली होती. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. अजिबात पाणी न घालता मिक्सरमधून याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. बारीक करतानाच आवळ्यांना पाणी सुटतं आणि त्यामुळे आवळे अगदी छान बारीक वाटले जातात. तर इथे आपली आवळ्याची पेस्ट तयार आहे. आता आपण थोडं मोरावळ्याकडे बघूया. मोरावळ्यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया. साधारण 7-8 मिनिटात आवळे अगदी व्यवस्थित शिजतात. आता याला पाणी सुटलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायची गरज नाही आहे. आवळ्यालाही पाणी सुटतं आणि गुळालाही पाणी सुटतं, त्यामुळे यात असं भरपूर पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खूप अगदी कोरडं होईपर्यंत आटवायचं नाही, थोडं ओलसरच ठेवायचं आहे, कारण जसं जसा हा मोरावळा गार होईल तसा अजून हा घट्ट होत जातो. तर साधारण 7 ते 8 मिनिट शिजवल्यावर यातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. हा मोरावळा झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर हा जो मोरावळ्याचा रस आहे त्याची जर अगदी परफेक्ट एक तार आली तर समजायचं की मोरावळा आपला तयार झालेला आहे. आता आपण चेक करूया. याची एक तार येत नाहीये, म्हणजे हा मोरावळा अजून शिजायचा आहे. तर साधारण 5-1 मिनिट अजून शिजवल्यावर आता आपण पुन्हा चेक करूया याचा पाक व्यवस्थित झालेला आहे का.
तर दोन बोटांच्या मध्ये अगदी व्यवस्थित एक तार झालेली दिसते, म्हणजे पाक अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि हा मोरावळा परफेक्ट झालेला आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 1 चमचाभर सुंठ पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा वेलची जायफळ पूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपण मोरावळ्यामध्ये घालूया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करते. या मसाल्यांमध्ये माझी जिरं पावडर घालायची राहून गेली, तर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं पावडर घालून घेते. जिरं पावडर नक्की घाला, यामुळे मोरावळ्याला खूप छान स्वाद येतो. तर इथे आपला अगदी परफेक्ट मोरावळा तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित एक तार येईपर्यंत शिजवून घेतलं तर हा मोरावळा अगदी वर्षभर टिकतो. तर असा हा पटकन होणारा गुळ घालून मोरावळा तुम्ही करून बघा. यापूर्वी रेसिपी बघून तुम्ही केला असेल तर जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. आता आपण लगेच वळूया आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पण आवळ्याची पेस्ट करून ठेवलेली आहे, त्याचा आता आपण रस काढून घेणार आहोत. एका बाउलवरती मी एक कापड ठेवलेलं आहे आणि त्यावर ही आता आवळ्याची पेस्ट घालून घेऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गाळणीने याचा रस काढून घेऊ शकता, पण कापडाने संपूर्ण रस अगदी व्यवस्थित निघतो. आता कापडाने पिळून पिळून यातला सगळा रस आपण काढून घेऊया. या आवळ्याच्या रसापासून आपण वर्षभर टिकणारं पाचक असं आवळ्याचं सरबत करणार आहोत. अगदी पटकन होणारं सरबत, चवीला खूप छान लागतं. आणि हे आवळ्याचं सिरप करून ठेवलं तर 2 चमचे हे सिरप आणि त्यामध्ये पाणी घालून अगदी मस्त सरबत तयार होतं. अगदी व्यवस्थित पिळून पिळून यातला सगळा रस आपण काढून घेऊया. आवळ्याचा रस काढून झाल्यावर मागे जो चोथा उरतो तोही आपण फेकून देणार नाही आहोत, त्याचाही आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत. तर पाव किलो आवळ्याचा हा रस आपण काढून घेतलेला आहे. हा रस किती आहे हे आपण एका वाटीने मोजून घेऊया. जवळजवळ पाऊण वाटी हा रस भरलेला आहे. आणि रस काढून घेतल्यावर हा जो मागे उरलेला चोथा आहे त्याचाही आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत. त्यामुळे आवळ्याच्या बी व्यतिरिक्त कुठलाही आवळ्याचा भाग वाया गेलेला नाहीये. आवळ्याच्या बियांचा कसा उपयोग करतात तुम्हाला माहिती असेल तर जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. तर हा जो आवळ्याचा रस आहे तो एका कढईत मी घालते. आपल्याला आवळ्याचं सिरप बनवून घ्यायचं आहे, म्हणून यामध्ये मी आवळ्याच्या रसाच्या दुप्पट म्हणजे 1.5 कप साखर घालून घेणार आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण हे सतत ढवळत राहणार आहोत. साधारण 5-1 मिनिटात साखर विरघळते.
तर इथे साखर विरघळलेली आहे. आता साखर विरघळल्यावर याला एक उकळी आल्यावर फक्त 2 मिनिट अजून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत. थोडंसं हे घट्ट झाल्यासारखं वाटतं आहे. आता मी गॅस बंद करते आणि इथे आपलं आवळ्याचं सिरप तयार झालेलं आहे. हे सिरप आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचं आहे. आवळ्याचं सिरप अगदी व्यवस्थित गार झालेलं आहे. एका दुसऱ्या मोठ्या बाउलमध्ये मी हे काढून घेते, म्हणजे याचा रंग तुम्हाला अगदी व्यवस्थित दिसेल. आता या आवळ्याच्या सिरपमध्ये आपल्याला लिंबू घालायचे आहेत. इथे मी 2 अगदी छान ताजे ताजे लिंबू घेतलेले आहेत. ते असे कापून घेतलेले आहेत आणि या 2 लिंबांचा रस यामध्ये आपल्याला घालायचा आहे. पण लक्षात ठेवायचं की लिंबाचा रस संपूर्ण आवळ्याचं सिरप गार झाल्यावरच घालायचं. सरबत व्हायला अगदी 15 मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो, पण सरबताचा आस्वाद आपण अगदी वर्षभर घेऊ शकतो. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते, पाव चमचा काळी मिरी पावडर घालते, पाव चमचा काळं मीठ घालते आणि पाव चमचा आपलं साधं मीठ घालते. या अशा थोड्या चटकदार गोष्टी टाकल्या की याची चव मस्त चटकदार येते. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सिरप व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर एकदा गाळून घेऊया, म्हणजे वेलचीचे कण किंवा मिरीचे कण पिताना तोंडात येणार नाही. आणि तयार झालेलं हे सिरप एका काचेच्या बाटलीत भरून ठेवायचं. तर अगदी झटकीपट असं हे आवळ्याचं सिरप आपलं तयार झालेलं आहे. आता यापासून आपण आवळ्याचं सरबत कसं करायचं ते बघूया. एका ग्लासमध्ये हे 2 चमचे सिरप मी घालून घेते. आता यात आपण 4 आईस क्यूब घालून घेऊ आणि पाणी घालून घेऊ. आणि फक्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं झटकीपट असं मस्त पाचक असं आवळ्याचं सरबत तयार होतं. तर इथे आपलं आवळ्याचं सरबत तयार झालेलं आहे. आवळ्याचा रस काढून घेतल्यावर जो चोथा उरला होता त्यामध्ये मी पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा मिरी पावडर घालून घेतलेली आहे. आता या सगळ्या गोष्टी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 2 दिवस फक्त घरातल्या फॅनखाली हे आपण वाळवून घेऊयात. मस्त चवीची आवळा सुपारी तयार होते. तर 2 दिवस पंख्याखाली वाळवल्यावर इथे आपली मस्त आवळा सुपारी तयार झालेली आहे. तर आज आपण आवळ्याचे 3 पदार्थ केले, आवळ्याची सुपारी, आवळ्याचा मोरावळा आणि आवळ्याचं सरबत. तर या 3 पदार्थांपैकी कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.